Kolhapur आतील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या बाबूजमाल दर्गा शरीफ उरुसानिमित्त शनिवारी रात्री गलेफ मिरवणूक उत्साहात पार पडली. मिरवणुकीत पारंपरिक वाद्य, सजवलेले उंट, घोडे सहभागी होते. यावेळी आतषबाजीही करण्यात आली. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत पीर बाबूजमाल कलंदर शहाजमाल यांच्या दर्गा शरीफ उरुसानिमित्त पारंपरिक पद्धतीनं गलेफ मिरवणूक उत्साहात संपन्न झाली. दर्ग्यात फातिहा पठण झाल्यानंतर पारंपरिक वाद्य आणि सजवलेल्या उंट घोड्यांच्या लवाजम्यासह आतषबाजीनं मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक कसबा गेट परिसरातील गावकामगार पाटील यांच्या घराला भेट देऊन पुढं गुजरी मार्गे जुना राजवाडा इथं पोहोचली. तिथं राजर्षी शाहू महाराजांच्या गादीसमोर फातिहा पठण करून शिवाजी चौकातील घुडणपीर दर्गा, पापाची तिकटी मार्गे पुन्हा रात्री उशिरा बाबूजमाल दर्गा इथं आली. त्यानंतर गलेफ चढवण्यात आला. यावेळी दर्ग्याचे प्रमुख खादिम लियाकत मुजावर, अमीन झारी, दिलावर मुजावर, अल्ताफ मुतवल्ली, शाहरुख गडवाले सर्वधर्मीय भाविक उपस्थित होते.